शहाजीराजे भोसले, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शंभूराजे आणि छत्रपती शाहू महाराजांच्या काळात ज्यांनी इमाने इतबारे श्रद्धापूर्वक या साम्राज्यासाठी आणि हिंदवी स्वराज्यासाठी काम केलं ते विश्वासू घराणं चौदाव्या शतकापासून प्रसिद्ध असणारे खेडेबाऱ्याचे कोंडे देशमुख घराणे. खेडेबारे मावळातील बेचाळीस गावांची देशमुखी आपल्या शौर्याच्या जोरावर मिळवणारे हे कोंडे घराणे. रामसिंह यांचे पुत्र कान्होजी कोंडे देशमुख हेही पित्याप्रमाणेच पराक्रमी. आदिलशहाने याच कान्होजी कोंडे देशमुखांना इतबारराव अर्थात विश्वासराव, त्याचबरोबर सरनाईक व हिसाबदार या पदव्या बहाल केल्या होत्या. यावरून त्यांचा पराक्रम सहज लक्षात येतो. शहाजीराजे भोसले यांच्याशी रायाजी सरनाईक, इतबारराव कोंडे यांचे पुत्र बाबाजी रायाजी कोंडे यांचे मैत्रीपूर्ण संबंध होते. म्हणूनच शहाजीराजांनी पुण्यात लाल महालाचे बांधकाम पूर्ण होईपर्यंत सोळाशे सदोतीसच्या दरम्यान राजमाता जिजाऊसाहेब व बाल शिवबाराजांना खेड शिवापूरला ठेवले होते. ते बाबाजी कोंडे यांच्याकडेच. शहाजीराजांचा केवढा मोठा विश्वास होता या कोंडे देशमुख परिवारावर, याचे हे आदर्श उदाहरण. कामथडी, नसरापूर आणि कापूरहोळ या तीन गावांची महसुली उत्पन्नाची व्यवस्था सुद्धा बाबाजी कोंडे यांनी राजमाता जिजाऊसाहेब यांना दैनंदिन खर्चासाठी करून दिली होती. बाबाजी कोंडे यांच्याकडून जागा विकत घेऊन जिजाऊसाहेबांनी खेड शिवापूरमध्ये प्रशस्त असा वाडा बांधला होता. सुभेदार कोंडे यांनी आंबील ओढ्याच्या काठावर शेरीमध्ये शहाबाग नावाची आंब्याची बाग वसवली होती. एवढंच नाही तर कावाजी रायाजी कोंडे यांनी बाल शिवाजी राजांच्या नावे शिवापूर पेठही वसवली होती. म्हणूनच अलीकडे खेड शिवापूर म्हणून या गावाची स्वतंत्र ओळख आहे. शहाजीराजांचे थोरले पुत्र संभाजीराजांच्या नावे संभापूर उर्फ मांडकी पेठ सुद्धा वसवली होती. खरं तर खेड शिवापूरचे मूळचे नाव कसबा खेड होते. गावातल्या शिवमंदिरावरून खेड शिवापूर हे प्रचलित नाव पुढे आले. स्वराज्याचा श्री गणेशा शिवाजीराजांनी याच परिसरात केला होता.
याच परिसरात शिवाजीराजांना बाबाजी कोंडे यांचे पुत्र येसाजी, महादजी, तानाजी मालुसरे, वेळदंड खोऱ्यातले येसाजी कंक, एडस मावळातील सूर्याजी काकडे, बाजी जेधे असे सवंगडी मिळाले होते. बाबाजी कोंडे आणि बाजी पासलकर यांच्यासारख्या मुरब्बी आणि पराक्रमी सेनानींनी राजांना शस्त्रविद्या शिकून पारंगत केले होते. कोंडे देशमुख घराण्यातल्या वीरांनी छत्रपती शिवाजी महाराजांसोबत अनेक लढायांमध्ये सहभाग सुद्धा घेतला होता. बेलसरच्या लढाईत फत्तेखानाच्या सैन्याचा पराभव केला तेव्हा बाजी पासलकर, कान्होजी जेधे, बाजी जेधे, गोदाजी जगताप, बाबाजी डोहर धुमाळ देशमुख आणि अंताजी कोंडे व कान्होजी कोंडे या लढाईत सहभागी होते. जावळीच्या लढाईतही कोंडे, जेधे, शिळीमकर, बांदल, डोहर धुमाळ यांच्या पराक्रमाने जावळी स्वराज्यात आली होती. प्रतापगडावर दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी अफजल खानाला मारल्यानंतर त्याच्या सैन्यावर पासलकर, कोंडे, शितोळे, डोहर धुमाळ, बांदल, शिळीमकर, जेधे, मरळ इत्यादी मावळे तुटून पडले आणि त्या फौजेचा धुव्वा उडवला होता. सरसेनापती प्रतापराव गुजर यांच्या सोबत गंगाजी इतबारराव नाईक कोंडे यांनी न्यायनिवाड्याचे काम केले होते. बापूजी नाईक कोंडे, कान्होजी नाईक कोंडे हे छत्रपती शिवरायांच्या मंत्रिमंडळात न्यायदानाचे काम करत होते. चापाजी कोंडे छत्रपती संभाजीराजांच्या सोबत युद्धात सहभागी होते आणि न्यायनिवाडेही करत होते. छत्रपती शाहू महाराजांच्या काळात सुद्धा बापूजी कोंडे व धनाजी कोंडे यांनी अधिकार पदावरून न्यायनिवाडे केले होते. बोर संस्थानात पंतसचिव यांच्याकडे, शंकराजी नारायण यांच्याकडे सुद्धा गुलाबराव कोंडे, आप्पाजी कोंडे कायदे मंडळात अधिकारी होते. सुभेदार बाबाजी कोंडे यांनी सोळाशे एक ते सोळाशे चारच्या दरम्यान कमर अली दुर्वेश दर्ग्याचा जीर्णोद्धार केला होता आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी ह्या दर्ग्याच्या दिवाबत्तीसाठी व्यवस्था सुद्धा नेमून दिली होती. सुभेदार बाबाजी कोंडे देशमुख यांची समाधी खेड शिवापूरमध्ये आहे. अशा या कोंडे देशमुख घराण्यातल्या वीरांना मानाचा मुजरा. जय शिवराय, जय शंभूराजे.